राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी Nmo shetkari योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. Nmo shetkari योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला संपूर्ण पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना आव्हान, 1 ऑगस्ट पासून ई पीक पाहणी, पीक विमा नुकसान भरपाई हवी तर करा पीक पेरा नोंदणी. एकंदरीत जर पाहायला गेला तर विमा तसेच नुकसान भरपाई हवी असेल तर पीक पेरा नोंदणी करणे गरजेचे आहे. ई पीक पाहणी ॲपवर शेतकऱ्यांनी 1 ऑगस्ट पासून पीक पेरा नोंदणी करायची आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना 1 ऑगस्ट पासून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याची अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या वतीने मागणी. जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करावे तसेच पीक विमा भरण्याची मुदत 15 दिवसांनी वाढवून द्यावी अशी मागणी अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आलेली आहे. प्रति लिटर दुधाला आता 5 रुपयांचे अनुदान, शासन निर्णय, दूध उत्पादकांना होणार लाभ. जर पाहायला गेलं तर विविध कारणांमुळे शेतकरी पशुपालक अडचणीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे शासनाने आता प्रति लिटर दुधाला 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या शासनाच्या निर्णयामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तातडीने वितरित करा उर्वरित पीक विमा, धनंजय मुंडे यांचे पीक विमा कंपन्यांना निर्देश. जर पाहायला गेलं तर खरीप 2023 मध्ये अग्रिम 25% प्रमाणे वितरित झालेल्या पीक विम्यानंतर उर्वरित नैसर्गिक आपत्ती नुकसान व अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर सरासरी उत्पन्नामध्ये झालेली घट यातील फरक रक्कम या संदर्भात कंपनीने तयार केलेले अहवाल पुनर्तपासणी करावेत व तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उर्वरित पीक विमा अदा करावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उर्वरित पीक विमा हा जमा करण्यात येणार आहे. बांबू लागवडीसाठी आता मिळणार हेक्टरी 7 लाख रुपयांचे अनुदान, शेतकऱ्यांसाठी संधी, आर्थिक प्रगती साधण्यासाठी शेतकऱ्यांना ठरणार लाभदायक. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आता बांबू लागवडीसाठी हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. यासाठी वन विभाग कृषी विभागाला बांबू लागवडीसाठी लक्ष्यांक देण्यात आलेला आहे. त्या दृष्टीने कृषी विभागाकडून बांबू लागवडीसाठी प्रचार आणि प्रसार करण्यात येत आहे. त्या दृष्टीने बांबू लागवड करा आणि अनुदानाचा लाभ घ्यावा असे आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिला निर्णय शेतकरी कर्जमाफीचा, नाना पटोले यांचे आश्वासन. जर पाहायला गेलं तर शेतकरी सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी करावी अशी मागणी होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातच महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिला निर्णय शेतकरी कर्जमाफीचा होईल असे आश्वासन नाना पटोले यांनी दिले आहे.
लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू करा, व्यापारी संघाने शासनाकडे केली मागणी. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण व लाडला भाऊ योजना जाहीर करत समाजातील गोरगरीब, तळागाळातील बहिणांना आणि बेरोजगार भावांना मदतीचा हात दिलेला आहे. त्याच धर्तीवर शासनाची तिजोरी भरणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी लाडला व्यापारी पेन्शन योजना चालू करावी, अशी मागणी व्यापाऱ्यांनी शासनाकडे केली आहे. सततच्या पावसाने शेतीची कामे ठप्प, पिकांमध्ये वाढले तण, शेतकरी चिंतेत, पिके पिवळे पडण्याची शक्यता, लहान पिके सडण्याची भीती, अडचणी वाढल्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या 8-10 दिवसांपासून सततच्या रिमझिम पावसामुळे शेतीची कामे ठप्प झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे पिकांमध्ये तण वाढलेले असून पिकेही पिवळी पडण्याची शक्यता आहे. या स्थितीमध्ये लहान पिके सडण्याची भीती देखील शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. दरवाढीच्या प्रतीक्षेतील सोयाबीन विक्रीला दर वाढेना, अकोल्यात सरासरी 4265 रुपये दर. जर पाहायला गेलं तर गेले अनेक दिवस सोयाबीनच्या दरवाढीची प्रतीक्षा करूनही दरामध्ये सुधारणा होत नसल्याने साठवलेले सोयाबीन शेतकरी विक्रीला आणत असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होऊ शकलेली नाही. सोयाबीनची आवक 1000 पोत्यांपेक्षा अधिक होत असून सोयाबीनला सध्या अकोला या बाजार समितीमध्ये सरासरी 4265 रुपयापर्यंत दर मिळत आहे. कर्ज माफ करा, मशागती शेतकरी 10,000 रुपये द्या, अंबादास जाधव यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जर पाहायला गेलं तर आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधी शेतकऱ्यांना यावर्षीचे मुदत कर्जाचे हप्ते व पीक कर्ज पूर्णपणे माफ करावे, तसेच प्रति एकर 10,000 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना द्यावे, अशी मागणी अंबादास जाधव यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचे पाहायला मिळाले. पावसाने भाजीपाल्यांचे नुकसान, टोमॅटोचे भाव गेले 60 रुपयांवर, वांगी गवारी तेजीत, अन्य भाज्यांचे दर ग्राहकांच्या आवाक्यात. जर पाहायला गेलं तर पावसामुळे भाजीपाल्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे भाजीपाल्यांची आवक कमी झाली असून सांगलीतील शिवाजी भाजी मंडईमध्ये भाजीपाल्याचे दर वाढलेले आहेत. टोमॅटो दर 50 ते 60 रुपये किलो तर वांगी 80 ते 100 रुपये किलोवर पोहोचलेले असल्याचे पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, लवकरच खात्यात जमा होणार आगामी चौथा हप्ता. जर सविस्तर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा कधी जाहीर होणार या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहेत. तसेच चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केलेली असून योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेला एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. शेअर मार्केट संदर्भातील अपडेट, याला म्हणतात खटाखट रिटर्न. एकदा शेअर 750 वर पोहोचला, दिला 61,000%चा तुफान परतावा. जर पाहायला गेलं तर गेल्या काही वर्षामध्ये अवंती फीड्सच्या शेअर्सने आपल्या गुंतवणूकदारांना तब्बल 61,000%पेक्षा अधिकचा परतावा दिलेला आहे. या कालावधीमध्ये अवंती फीड्सचा शेअर 1 रुपयांवरून 750 रुपयापर्यंत पोहोचला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.